नमस्कार फ्रेंड्स, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा व्लॉग सेम डेचाच आहे आणि मी जेवणामध्ये काय काय बनवलं होतं ते दाखवण्यासाठी मी व्हिडिओ दुसऱ्या दिवशी हा अपलोड केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ गॅप गॅपमध्ये अपलोड केलेला आहे. किचनमध्ये बघा, मी मोदक बनवत आहे. गणपती बाप्पाचे खूप फेवरेट आहेत उकडीचे मोदक आणि आई इकडे आळूवडीचे पानाची तयारी करत आहे. आम्ही काय काय जेवण बनवणार आहोत हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहिती पडेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जेवण अर्ध झालेलं आहे आणि अर्ध बाकी आहे. बाप्पाचे फेवरेट मोदक बनत आहेत. प्रसादामध्ये आम्ही सत्यनारायणजीचा जो भोग असतो शिरा, तो बनवलेला आहे आणि आता मोदकची तयारी चालू आहे. बाप्पाचे फेवरेट आहेत मोदक, तुम्हाला तर माहीत आहे. बघा, मोदक बनत आहेत.
बाप्पा येण्याचा आनंद एवढा असतो, मन प्रसन्न होतं आणि आम्ही सगळे मिळून बाप्पासाठी टेस्टी टेस्टी भोजन बनवतो. तुम्ही बघा, मम्मी कशी आलूवडीची पानं बनवत आहे, माही मोदक बनवत आहे.
तर बघा, अशा प्रकारे मोदक स्टीम करून घेतो आणि त्याच्यावरती आम्ही केसर लावतो आणि खूप असे मोदक सॉफ्ट आणि टेस्टी होतात आणि बाप्पाला खूप आवडतात हे मोदक.
परत पसंत जेवायला.
आता बाप्पा जेवून मस्त बसले आहेत आणि माझ्या फ्रेंड्स सगळे येत आहेत दर्शनासाठी आणि खूप मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि सगळं छानपैकी झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावरती कळेलच कशी आम्ही तयारी केली. खूप घाई होते पण सगळं सफल होतं, मेहनतीचं फळ भेटतं आपल्याला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
रात्रीच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे आणि इकडे बनत आहेत दहीवडे. तुम्ही बघा मी कशा प्रकारे दहीवडे बनवत आहे. इकडे माही मला हेल्प करतोय दही फेटण्यासाठी आणि तुम्ही बघा दहीवडे कसे बनतात.
बाप्पाला भोग लागलेला आहे आणि सगळे जेवत आहेत. आणि मी माझा भाऊ धीरज, ज्याच्या गावी मी गेलेली बनारसला, त्याला भेटवते. तो आलेला आहे, पण गावी नाही राहत तो, पण बॉम्बेमध्येच राहतो. तुम्हाला भेटवते, तो जेवतोय. धीरज.
हेलो.
यूट्यूब फॅमिली के लिए कुछ तो बोल.
इतना पॉजिटिव टाइम है अभी, बप्पा आए हैं घर में, फुल पॉजिटिव एनर्जी है, सब लोग खुश रहो, हेल्थ और वेल्थ सबका ग्रो करे.
आणि मस्त जेवण बघा, इकडे सगळे जेवत आहेत. मस्त गरमागरम मोदक परत बनवलेले आहेत माहीने. इकडे दहीवडे, पुरी,
बस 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 बस.
शिरा.
लास्ट में खाना खाने
मी पण जेवायला बसते आता आणि भेटते तुम्हाला उद्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.